पण जेव्हा चौदा निवडणुका लढवल्यानंतरही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना वाटतं की माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी, युवकांच्या भवितव्यासाठी, माता भगिनींच्या हितासाठी मी लढत राहिलं पाहिजे, मग राजकारणात जर तत्व बदलली, राजकारणात जर सत्व सोडलं, राजकारणात जर विचार बदलला तर साडे बावीस वर्ष सत्तेत राहिल्यानंतर सुद्धा नैराश्य येतं का हा प्रश्न आधी मनात आल्याशिवाय राहत नाही. आणि मग कदाचित दादांबरोबर ज्यांनी ज्यांनी आदरणीय पवार साहेबांची साथ सोडली असेल, पवार साहेबांचं बोट सोडलं असेल, अशा अनेकांना आज प्रश्न पडला असेल, जर सेनापतीच गळपटलाय तर सैन्याचं काय? कारण भले अनेक जण म्हणत असतील सेनापतीच गळपटला तर सैन्याचं काय, कारण रसद किती बी असू द्या, मागची साधन सामग्री किती बी असू द्या, अरे लढाया फक्त साधन सामग्रीवर नाही, मनगटातल्या ताकदीवर आणि उरातल्या हिमतीवर जिंकल्या जातात, लढल्या जातात. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे.